वैशाली आडारी.
राहणार?
घाटघर.
एक सांगा बरं याची माहिती.
हे गवती कावळी आहे. हे आपण आल्या जसा उपयोग करतो तसा याचा
हम्म, हम्म, हम्म.
तसा याचा उपयोग करतोय आपण.
हा, आणि हे?
हे शेळ शेळ याचे फुलं शोसाठी आणलेले आहेत.
हा, आणि हे चाईचा बार आहे ना, त्याच्या त्याच्याबद्दल माहिती सांगा ना थोडी. त्या भाजी भाजीत काय विटॅमिन्स वगैरे? बरं बरं, सांग सांगा नाव.
काढून या ठिकाणी
आता हे कोणतं आहे? मला एवढं फिरलोय पण जास्त बे दिसलं नाही.
द्विगुणित केला.
इथं प्रदर्शनात फिरलोय पण जास्त दिसला नाही हा तांदूळ. तर याच्या तांदळाविषयी माहिती सांगा.
सर्व आणि
खडके आंबे मोर.
अं, म्हणजे आपला गावरान.
घाटघर.
आपल्या धन्यवाद व्यक्त करतो आणि आपण या
गावरान. हा, खडके आंबे मोर.
कसा देताय हा?
सत्तर.
महोत्सवाचा खरोखर आनंद घ्याल, आस्वाद घ्याल.
सत्तर रुपये
यावर्षी आम्ही
पावशेर?
हा,
नाविन्यपूर्ण उपक्रम चालू केलेला आहे.
पावशेर?
नाही, किलो सत्तर रुपये किलो.
जसं
किलो, एक किलो.
आम्ही दरवर्षी.
सत-
गवती कावळीच्या मुळ्या, चिचुरडा, चिचुरकाची भाजी.
हा रगट रोड आहे ना?
हा रगाट हा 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 गवती कावळी.
हा, गवती कावळी. याचा काय उपयोग?
याचं काय आहे ना, आपलं सांध दुखायला सांध त्याच्यावर ते ठेसायचे आणि उकळून प्यायचं.
हा,
चहामध्ये पण चालते, चहामध्ये उकळून पण चालते.
बरोबर.
धन्यवाद दावते साहेब, तुम्ही जे प्रास्ताविका केली त्याबद्दल तुमचं खूप खूप असे धन्यवाद.
चाईचा बार कसा देत आहे? चाईचा बार
धन्यवाद रावते साहेब.
चायचा बारे ना वरण पडायचं आणि धुवायचं.
यानंतर दरम्यानच्या काळामध्ये उपस्थित असलेले
ना ना माहिती मला कसं देत आहे?
हा, या तीस रुपये.
आपल्या जुन्नर तालुका पंचायत समिती सदस्य काळूशेठ गाठो जोशी भाऊसाहेब, त्याचबरोबर सदस्य गणेशजी रावते, आपणास विनंती आहे.
नाव सांगा, नाव.
आपल्या मुलांना,
ही कसली भाजी आहे?
कैला.
कशी करतात?
ते मेथीसारखी अशी छोटी छोटी खोडायची आणि मग जास्त शिजून घ्यायची, तेल कांदा टाकून.
हा हा हा. आणि ही
चिचुड पित्तासाठी वापर.
हा आपले ते रान रान वांग्यासारखा प्रकार आहे ना?
हो.
आणि ही बारंगी ना?
भारंगी.
ही कुरडू कसा बनवायचा?
ते ठेसायची आधी.
हे आपला बारीक हे जरा ठेचा ठेचा करायचा याचा आणि बारीक असे ठेचा करून कांदा कांदा चिरायचा.
हा हा,
कांदा चिरल्यानंतर ते आपला तेल पा तेल बिल टाकून व्यवस्थित गरम करून अं, म- मिरची मिरची टाकून व्यवस्थित.
नाही मग ते
सांगा ना.
सुषमा शांताराम गारे.
काय आहे?
काटा कोंबळ.
काय म्हणजे याच्यात काय प्रकार?
पित्तासाठी, डायबिटीससाठी, पोटाच्या याच्यासाठी चांगलं असतात ते.
आता हा बाकीचे तांदूळ आणि ह्या तांदूळ जरा लाल दिसतो, लालसर दिसतोय. काय प्रकार?
हा,
हा तांदूळ वेगळा दिसतोय जरा.
तो अं, म्हणजे सावळे आंबे मोर म्हणून ह्यो नवीन प्रकार आहे नाही का इकडं. हे चांगलं असतं म्हणजे असं खायला आम्ही खतबीत नाही जास्त मारते.
कोणते नाव, काय नाव आहे त्याचं?
सावळे आंबे मोर.
आंबे मोर आहे का?
काय करतो?
म्हणजे आपला. आणि हे नाचणी बर.
नाचणी.
अमरकांत
इथं ठेवू ना दोन तीन काढून.
कसं देत आहे? कसं देत आहे?
परिवारचा कार्यकर्ता गेला सांगितलं
कसा देत आहे?
येत आहे कसा
ऋषिकेश परिवारचे कार्यकर्ते आहोत, असा असा प्रोग्राम घेऊन आलेला आहोत, तर त्यांना
सांग ना.
ऐंशी कसा?
जात नाही.
पाचशे रुपये किलो.
ही आम्हाला गेल्या दहा अकरा वर्षामध्ये अनुभूती मिळाली आणि.